नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयूर झटाले आपल्या या MPSC typing era YouTube चॅनलवर आपलं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता प्रथम उत्तर तालिका आलेली आहे. ह्याच्यानंतर तुम्हाला लिपिक टंकलेखक तसेच टॅक्स असिस्टंटसाठी आयोगाची एकंदरीत पुढची प्रोसेस काय असेल या प्रोसेसबद्दल आपण चर्चा करूया. तसेच आता स्किल टेस्ट कधी होईल या महत्त्वाचा मुद्दा, याबद्दल सुद्धा थोडा आढावा घेऊया. तर बघा, आता तुमची प्रथम उत्तर तालिका आलेली आहे. ह्यानंतर बरेच जण ऑब्जेक्शन घेतील. तर माझं असं म्हणणं आहे, तुम्हाला सुद्धा कुठल्या प्रश्नावर डाऊट असला तर तुम्ही लगेच ऑब्जेक्शन घ्या, कारण तुमच्या भविष्याचा प्रश्न आहे. जर बदलून आला तर तुमचे मार्क्स वाढू शकतात. तर द्वितीय उत्तर तालिका येईल ऑब्जेक्शन नंतर. द्वितीय उत्तर तालिकेनंतर स्किल टेस्ट क्वालिफाय विद्यार्थ्यांचा कट ऑफ लागेल. तो एकंदरीत एकास 3 रेशो घेतल्या जातात, म्हणजे 7,000 लोक आहेत तर जवळजवळ 21,000 प्लस विद्यार्थी निवड होईल. तर बघा, इथे एक मी तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा सांगतो की कधी कधी काय होते, तर एखादा विद्यार्थी घेत असताना, आयोगाला शेवटचा विद्यार्थी घेत असताना एखाद्याला 70 मार्क्स आहेत आणि त्या 70 मार्क्सवर भरपूर लोक आहेत, तर तो कट टू कट एकास थ्री रेशो न घेता थोडंफार तो रेशो वाढवू शकतो. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही गाफील राहू नका, तर तुमची प्रॅक्टिस जोरात चालू द्या. आता बऱ्यापैकी Telegram चॅनलवर अंदाजित कट ऑफ आलेले आहेत. त्या कट ऑफनुसार तुम्ही तुमचे मार्क्स ±5 मागे पुढे पकडून प्रॅक्टिसला सुरुवात करा. आता तुम्ही बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे अंदाजित कट ऑफ असतात हे सांगणारे सुद्धा लोक तुम्हाला म्हणतात की हा असाच कट ऑफ लागेल याची शक्यता नाही, याच्यामध्ये थोडाफार खालीवर चेंज होऊ शकतो. कारण आता तुम्हीच बघा ना, पूर्वाचा कट ऑफ हा 19 मार्क्स लागला, हा तुमच्यासाठी खूप मोठा सुखद धक्का होता. आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की तुम्हाला स्किल टेस्टसाठी सुद्धा असाच एक सुखद धक्का मिळू शकतो. म्हणून जे थोडेफार विद्यार्थी काठावर आहेत त्यांना अशी भीती वाटते होईल की नाही होईल की नाही, तर मग त्यांना माझं असं म्हणणं आहे की तुमच्या सरावात खंड पडू देऊ नका. तुम्ही असंही थोडंफार आपला दिवसाचा 1-2 तास इकडे तिकडे जातोच, त्यापेक्षा तुम्ही तो 1-2 तासच टायपिंगला द्या आणि सोबत येणाऱ्या पूर्वपरीक्षेचा सुद्धा चांगला अभ्यास करा. म्हणजे अभ्यासाला प्राधान्य द्या, त्यासोबत थोडी थोडी साईडला टायपिंग सुरू ठेवा जर तुम्हाला भीती वाटत असेल तर. आणि जे ज्यांना सेफ वाटतंय त्यांनी एकदम जोरात टायपिंग सुरू करा, बिनधास्त, कुठलीही शंका न बाळगता. तुमच्या या टायपिंगच्या सरावात मी तुमच्या कायम सोबत आहे. बिनधास्त राहा आणि टायपिंग करा. आता 21,000 प्लस विद्यार्थी आयोगाने स्किल टेस्टसाठी क्वालिफाय केलेला आहे. त्याच्यानंतरचा टप्पा म्हणजे तुमचे हॉल तिकीट. त्या हॉल तिकीटच्या आधी तुम्हाला किमान 10 ते 15 दिवस आधी स्किल टेस्टची तारीख कळणार. ते तारीख कळाल्यानंतर किमान 8 दिवस आधी तुम्हाला हॉल तिकीट येतील. ते हॉल तिकीटवर तुम्ही जी भाषा निवडलेली आहे ती भाषा हॉल तिकीटवर येईल आणि त्याची तुम्हाला स्किल टेस्ट द्यावी लागेल. राहिला प्रेफरन्सचा मुद्दा, याबद्दल मला तरी स्पष्ट माहिती नाही, परंतु मला असं वाटते की ह्या स्टेजपैकी कुठल्या तरी एका स्टेजला आयोग आपल्याला प्रेफरन्स देण्यासाठी एक नोटिफिकेशन टाकेल. आता पुढील पुढची स्टेज कुठली आहे? तर आता तुमची स्किल टेस्ट झाल्यानंतर एक प्रोव्हिजनल लिस्ट लागेल. प्रोव्हिजनल लिस्ट नंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट लागेल. प्रोव्हिजनल लिस्ट नंतर भरपूर प्रमाणात ऑप्टिंग आउट होते. एकंदरीत 2021मध्ये क्लर्कसाठी जवळजवळ 200 विद्यार्थ्यांनी ऑप्टिंग आउट केलेले आहे. नुकताच लागलेल्या निकालामध्ये 2022च्या क्लर्कच्या निकालामध्ये 279 लोकांनी ऑप्टिंग आउट केलेले आहे. तर हा आकडा तुम्ही बघा आणि आपल्या जागा आहेत 7000, त्याच्यामुळे याच्यामध्ये सुद्धा भरपूर लोक हे ऑप्टिंग आउट करणार आहेत. त्याच्यामुळे गाफील राहू नका, टायपिंग ही चांगला सराव करा. आणि एक तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा सांगतो मी, जे विद्यार्थी टॅक्स असिस्टंटला असतात ते विद्यार्थी लिपिकला सुद्धा असतात. दोघांची स्किल टेस्ट ही वेगळी वेगळी होत नाही, तर एकच स्किल टेस्ट होते. त्याच्यामुळे बऱ्यापैकी विद्यार्थी जे टॅक्स असिस्टंटची स्किल टेस्ट देतात ते सर्व क्लर्कमध्ये सिलेक्ट होतात आणि ती लोकं तर ओबियसली ऑप्टिंग आउट करणारेच असतात. म्हणून प्रोव्हिजनल लिस्टमध्ये जे विद्यार्थी खाली असतात ते फायनल मेरिट लिस्टमध्ये बऱ्यापैकी वर जातात. म्हणून माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जे आहे टायपिंगला सिरियसली घ्या आणि चांगली टायपिंग करा. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्किल टेस्ट कधी होईल. बरेच जण अफवा पसरवतात की उन्हाळ्यात होणार नाही, पावसाळ्यात होणार नाही. हे काही PSIचं ग्राउंड नाही की ऋतूचा परिणाम आपल्या परीक्षेवर होईल. ते कधी होऊ शकतं. 2022ची स्किल टेस्ट आम्ही भर पावसात एका छत्रीत 2-2 3-3 लोक कोंबून कोंबून सेंटरवर गेलेला आहे. त्याच्यामुळे त्याचा काही परिणाम आपल्यावर होणार नाही. ती कधी होऊ शकते, ती नेमकी कधी होईल याचा एकंदरीत अंदाज मी तुम्हाला सांगतो. बघा, आतापर्यंतची जी मी प्रोसेस तुम्हाला सांगितली, जशी मी ती रिवाईज करून देतो एकदा. द्वितीय उत्तर तालिका, त्यानंतर स्किल टेस्टचा कट ऑफ, त्यानंतर हॉल तिकीट, ते तारीख स्किल टेस्टची, ह्या सर्व एकंदरीत प्रोसेसला किमान 2 ते 2.5 महिने तरी लागू शकतात. 2022चा अंदाज घेता त्यांना 2.5 ते 3 महिने हा कालावधी मिळाला होता. तुम्हाला सुद्धा तितका मिळू शकतो. त्यामुळे तुम्ही गाफील न राहता तुमचे सराव करत राहा, तुमच्या स्किलमध्ये day by day step by step improve करत राहा. काही अडचण असल्यास मला संपर्क करा. फक्त टायपिंग संबंधित काहीही अडचण असल्यास तुम्ही मला खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा Telegram ID दिलेला आहे, त्याच्यावर संपर्क करू शकता. धन्यवाद.